तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKANमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आपण इलो नेव्हीच्या म्युझियमला गोव्याक. तर तुम्ही बघू शकता मोठमोठी विमानं आपल्याकडे दिसतात. तर म्हटलं तुमका थोडीशी माहिती पण देऊया म्हणून पुढे इलय नी I N S Vikrant आपल्याक दिसलेली आहे. म्हटलं तुमका विक्रांत पण दाखवूया.
I S Vikrant हे भारतीय नौदलाचे मॅजेस्टिक वर्गातील हलके विमानवाहू जहाज होते. हे जहाज सप्टेंबर बावीस एकोणीसशे पंचेचाळीस रोजी त्याचे उद्घाटन करण्यात आले. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नच्या सुमारास ते ब्रिटिश नौदलाकडून भारताने विकत घेतले. मार्च चार इसवी सन एकोणीसशे एकसष्ट रोजी ते उत्तर आयर्लंड बेलफास्ट येथे असताना युनायटेड किंगडममधील भारतीय उच्चायुक्त विजयालक्ष्मी पंडित यांनी I N S Vikrant या नावाने भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल करून घेतले. या जहाजाने इसवी सन एकोणीसशे पासष्ट व एकोणीसशे एकाहत्तर सालाच्या दोन्ही भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलासाठी महत्त्वाची कामगिरी बजावली. जानेवारी एकतीस एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी ते भारतीय नौदलातून सेवानिवृत्त करण्यात आले.
ही आपल्याकडे थोडक्यात त्याची माहिती आहे, ती मी तुमका सांगितलंय. तर अजून पुढे काय काय आपल्या ह्या म्युझियममध्ये दिसतात आपण बघतच जाऊया.
तर हय आपल्याक बराच काय काय बघूक मेळटा आणि त्याचबरोबर त्याची माहिती पण हय लिवलेली हा, ती आपण वाचू शकतो. आणि ते प्रत्येक माहितीची संघटित आधारित जी गोष्ट हा ती आपल्याक हय ठेवलेली दिसता म्युझियममध्ये. तर फुडें फुडें आपल्याक खूप काय काय बघूचा, तर चला तर मग तुमका मी आणि काय काय वेगवेगळ्या दाखवतो.
सी हॅरियर हे नौदल शॉर्ट टेकऑफ आणि व्हर्टिकल लँडिंग, व्हर्टिकल टेकऑफ आणि लँडिंग जेट फायटर, टोई आणि हल्ला विमान आहे. एप्रिल एकोणीसशे ऐंशीमध्ये Sea Harrier F R S one या नावाने रॉयल नेव्हीमध्ये प्रथम प्रवेश केला.
तर मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघित राहा. आणि मंडळी, घेते मी तुमचो निरोप, मी येतोय पुन्हा काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन. आणि आज जो नेव्हीचो म्युझियमचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्यो नक्की कमेंट करून सांगा आणि जमल्यास तुम्ही पण हय भेट देवा. खूप सुंदर असा या ठिकाण असा जे आपल्याक बरीचशी माहिती मिळता आणि बरेचसे लढाऊ विमान, फायटर जेट तसेच बरेचसे हेलिकॉप्टर जे आहेत ते आपल्या खंय बघूक मिळतात. त्यामुळे नक्की मंडळी, वेळ मिळाल्यास तुम्ही पण ह्या म्युझियमला भेट देवा.